माजी आमदार रामभाऊ गावंडे उर्फ आप्पा, एक स्वयंसेवक ते आमदार, ही झाली आप्पांची एका वाक्यातली ओळख. सज्जन, सच्चा माणूस, सालस राजकारणी, निस्वार्थी, निर्लोभी, निर्मळ, ही झाली खरी ओळख. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कसा दिसतो, कसा बोलतो, कसा चालतो, कसा विचार करतो, याचं उत्तर हवं असेल तर आप्पाकडे बघा. देशाचं, समाजाचं काही देणं लागतो. आप्पांनी त्यांचा हा विचार कधीच ढळू दिला नाही. ते खरे आप्पा. स्वतःच्या विचारांशी प्रामाणिक राहणं काय असतं हे त्यांच्या आयुष्याकडं पाहून समजतं. साधं जीवन, समाधानी मन आणि मनाला विचारांच्या वेडात धावायला लावणारे पाय यापेक्षा त्यांच्याकडं काहीच नव्हतं, आजही नाही. साध्या साध्या माणसांचा अभिमान बाळगणारा मोठ्या मनाचा माणूस म्हणजे आप्पा. एका पथिकाचे मोल आपल्या पदरी बाळगणारा माणूस म्हणजे आप्पा. शोभिवंतांचं आयुष्य, शोभिवंतांच्या वाटा यापासून खूप दूर असलेलं नाव, गाजावाजा, स्वार्थासाठी आक्रोश नसलेलं एक समृद्ध गाव, शुभ्र धवल मोगरा म्हणजे आप्पा. जनसंघ, नंतरची भारतीय जनता पार्टी याची बीजं आप्पांनी डोंगर दऱ्यात पाय ठेचाळत जाऊन रोवलेली आहेत. आप्पाचं आयुष्य आकडेवारीत सांगणं अवघड आहे. आकड्यांचा खेळ त्यांच्या वाटेत नव्हता. समर्पित जीवनाच्या चकाकणाऱ्या राशी हेच त्यांचे वैभव, हीच आप्पांची खरी ओळख. नव्वदीत असलेले निरोगी आयुष्याचे आदर्श म्हणजे आप्पा. चला बघूयात आप्पा आपल्या जीवनाबद्दल काय म्हणतात ते. 90 वर्ष वय झालं तर तुमच्या आरोग्याबद्दल आम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटतं. तुमची तब्येत, अजून तुम्ही चांगलं बोलता, त्यानंतर दृष्टी चांगली, आजार नाही, संपूर्ण ऐकायला येतं.
कोणता आजार नाही आहे मला.
सध्या तुम्ही आरोग्य कसं जपता आप्पा?
मी सकाळीच प्राणायाम वगैरे करतो, थोडंसं व्यायाम पण करतो, PT वगैरे सारखा व्यायाम आहे ना तो करतो.
बरं.
हां, आणि थोडंसं प्राणायाम करतो रामदेव बाबाचा. त्यामुळे तब्येत कधी आजारी नाही किंवा काही कशाच्या गोळ्या नाही, काही नाही, काही.
तुम्ही किती वाजता उठता?
मी सकाळी उठतो 5ला.
5ला उठून काय करता पुढे?
5ला उठून शौच जाऊन तोंड मार्जन केलं की मग ते एक हे आमच्याकडे त्याच्यावर मी जोर काढतो. जोर काढल्यानंतर मग PT करतो अशी, आणि थोडंसं मग असं हाताला वगैरे व्यायाम करतो असं.
जोर किती काढता तुम्ही सध्या?
सध्या 27.
27?
हा, पण ते गज आहे ना वर, त्या गजावर असं हे करून, म्हणजे असं जमिनीवर नाही काढत.
हां.
ते गज आहे बाजूला, त्याच्यावर असे हात ठेवतो आणि असं
अच्छा, डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलं का PT करायला?
नाही नाही, डॉक्टरने काही नाही सांगितलं. मी आपलं माझ्या मी अगोदर RSS आहे, संघामध्ये होतो, त्याच्यामुळे मला ती सवय झालेली खेळाची, व्यायामाची.
हां. मग सध्या RSSचं काय चालू आहे?
पण सध्या माझा त्यांचा काही संबंध नाही, कारण मी आज इथे खेड्यामध्ये राहतो आणि RSSचं पहिल्यासारख्या काही शाखा लागत नाही. पहिले खेड्यामध्ये शाखा लागायच्या, तर त्या शाखा देखील मी चालवायचो. आमच्या या भागामध्ये दत्ताजी भाले होते, तर ते महिन्यातून एकदा एक चक्कर मारायचे आणि पायी हिंडायचे इकडे पिंपरी, लायगाव, खोडेगाव आहे.
तुम्ही पूर्ण RSSला वाहूनच घेतलेलं होतं त्या काळात.
हो, पूर्ण पूर्ण RSS. म्हणजे मी औरंगाबादला शिकायला गेलो तर तिथे एक गोकुळवाडी म्हणून आहे, तिथे राहत होतो. तिथे एक माळ्याचं घर होतं आणि एक 5 पत्र्याची खोली होती, 5,000 5 रुपये महिना. तर तिथे हायस्कूल आहे बाजूला, त्या हायस्कूलवर ते संघवाले फुटबॉल खेळायचे. तर मी आम्ही काय आम्हाला काही घेईना. मग आमच्या गावचे 4-5 पोरं होते, मग आम्ही एक बॉल आणून तिथे खेळायला सुरुवात केली. तर त्यांच्या लक्षात आलं की हा ग्रुप चांगला आहे. मग त्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही आमच्याबरोबर येणार का? आम्हाला तेच पाहिजे होतं. मग त्यांनी काय केलं, त्याच्यातले एक 7, 8, 10 हजार काढले, आम्ही एक 5-6 जण असं एक वेगळाच ग्रुप सुरू करून वेगळा खेळ सुरू केला आणि तिथून मग संघाशी संबंध आला.
मग त्यानंतर तुम्ही खेळातून RSSकडे आकर्षिले गेले, बरोबर आहे?
हो हो.
आणि त्यानंतर पुढे मग तुमचा कसा प्रवास सुरू झाला?
म्हणजे 1947ला पोलीस ॲक्शन झालं होतं, काही इंग्रज गेले होते आपल्यातून, आणि 48ला पोलीस ॲक्शन झालं निजामावरती.
हं.
आणि त्याच्यानंतर मी 49ला मी औरंगाबादला शिकायला आलो.
हं.
त्या गोकुळवाडीमध्ये राहत होतो. मग तिथेच मग ते हे खेळत होते फुटबॉल वगैरे लोक. मग तिथं त्यांच्याबरोबर त्यांना पाहून आम्ही ते काय आम्हाला घेईना. मग आमच्या गावचे ते 8-10 पोरं होते, आम्ही एक बॉल आणून त्यांच्या बाजूला खेळायला लागलो. ते संघाच्या आठवण त्यांच्या लक्षात आलं की हा ग्रुप चांगला आहे. मग त्याने आम्हाला तुम्ही आमच्याबरोबर येणार का? म्हणलं हो, आम्हाला तेच पाहिजे होतं. मग त्यांनी त्याच्यातले एक 8-10 जण काढले, आम्ही 5-7, 8 जण असं वेगळा ग्रुप सुरू करून खेळ सुरू केले.
हं, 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 हं.
तिथून मग संघाशी संबंध आला. आता मी शाखा प्रमुख होतो, जिल्हा प्रमुख होतो संघाचा. त्याच्यानंतर खेडेपाड्यामध्ये शाखा सुरू केल्या होत्या मी. आणि आमचे दत्ताजी भाले प्रचारक होते, ते यायचे नेहमी, महिन्यातून एक चक्कर त्यांचं व्हायचं. असं करता करता पुढे जनसंघ स्थापन झाला आणि त्याच्या निवडणुका लागल्या. मग मलाही त्याची गोडी लागली थोडी आणि मग मी जनसंघाचं काम करायला लागलो. तशी परवानगी घ्यावी लागली संघाची की मी जनसंघाचं काम करणार आहे म्हणून, कारण संघामध्ये राजकारणाला वाव नाही. पण त्यांनी माझी पाहिली की माझी आवड राजकारणाकडे आहे, तर त्यांनी मग मला परवानगी दिली आणि मग मी जनसंघाचं काम करायला लागलो. 48 ते 49 ते 50 मी आमदार होतो. कारण पोलीस ॲक्शन झालं 48ला, 47ला स्वातंत्र्य मिळालं, 48ला निजामाच्या राजवटीमध्ये रजवी म्हणून होता, त्यांनी रजाकार स्थापन केले आणि ते मग ते गावगाव जाऊन दंगा करायचे, लोकांना मग लुटायचे, हे करायचे. तर मग हे सरकारला कळलं, लोकांनी कळवलं सरकारला. मग सरकारने पोलीस ॲक्शन केलं 48ला. आणि त्या पोलीस ॲक्शननंतर मग 49ला मग सगळं महाराष्ट्राचं हे सुरू झालं शिक्षण. आणि मग आम्ही मग शाळेमध्ये मग 49ला औरंगाबादला शाळेमध्ये आलो. पण झाल्यानंतर चेलीपूर हायस्कूल म्हणून आहे, त्या चेलीपूर हायस्कूलमध्ये मी शिकलो. तर तिथं 5वीपासून 10वीपर्यंत तिथे शिकलो चेलीपूर हायस्कूलला. आणि दररोज यायला जायला जवळजवळ 1 मैलाचं अंतर होतं. मी इकडे गोकुळवाडीमध्ये राहत होतो औरंगपुऱ्यामध्ये, तर तिथून ते शाळेचं अंतर जवळजवळ 1 मैलाचं होतं. 1 मैल जायचं आणि 1 मैल यायचं, एवढं अंतर दररोज कापावं लागत होतं. काही दिवस मग मोंढ्यावर राहायला गेलो, तर मोंढ्यापासून देखील ते शाळेपर्यंत 1 मैलाचंच अंतर पडत होतं. त्या गावचे एक पुंडलिकराव म्हणून होते, पुंडलिकराव गावंडे, त्याच्यानंतर प्रभाकर कुलकर्णी, असे दोन्ही समाजाचे 8-10 जण आम्ही तिथे शिकायला होतो. कारण ते खेड्यामध्ये शाळेत आम्ही बरोबरच होतो, त्यामुळे तिथे देखील बरोबर होतो. आणि भानुदास म्हणून एक धनगराचा छोकरा होता, पांगळा होता, <clears throat> पण बुद्धीने फार हुशार होता. आणि म्हणून मी औरंगाबादला जाताना त्याच्या आईवडिलांची परवानगी घेतली, आमची गाडी निघाली, त्याला बसून घेतलं आणि माझ्याच खोलीत ठेवलं. पण योगायोग असा की त्याची एक भावजाई होती, त्या याच्यामध्ये राहत होती कोकणाळीमध्ये. तिला ते कळल्यानंतर ती दररोज त्याचं जेवण घेऊन यायची तिथं. त्या 5 पत्र्याच्या खोलीमध्ये मी आणि तो असे दोघंजणं राहत होतो. की मी तिथं राहत होतो, शेता गावाकडेच राहत होतो. पण काही विरोधी लोक होते माझ्या. मग त्यांनी काय केलं, पोलिसाला सांगितलं की मी कुठे राहतो, कसं राहतो, काय राहतो. तर तसं मी रात्रीला काय करतो, शेतात जाऊन झोपायचो पोलीस येऊ नये म्हणून. असं वाटायचं की रात्रीला कशाला येतील हे? पण गावातल्याच लोकांनी काही पोलिसांना मदत केली आणि त्यांनी सांगितलं की आता इथं गेलेली झोपायला. तर मी झोपलेला असतानाच पोलीस येऊन उभा राहा उशाशी आणि चला म्हणे तुम्हाला ठाण्यामध्ये घेऊन जायचं. मग मी उठलो आणि मी त्यांना बरोबर म्हणायचं ठीक आहे चला. म्हणलं मला घरी घेऊन चला, मला ते कपडे लत्ते सगळे बरोबर घेतो म्हणून मला काही भीती वाटली नाही. मी कपडे लत्ते बरोबर घेतले आणि चिकलठाणला आणि बाईमध्ये तिथं मला आणलं. तर 2 दिवस तिथं पोलिसांनी मला ठेवलं, इन्स्पेक्टरनी. पण त्यांनी वाटलं आता यांना काय म्हणून सोडावं, काय करावं. तर मग त्यांनी मला डायरेक्टली नाशिकला पाठवलं. ते नाशिकला 1.5 वर्ष होतो मी. ते पोलीस अक्षर होईपर्यंत नाशिकलाच होतो.
नाशिकला तुमच्याबरोबर कोण कोण होतं?
तसे आमच्या इकडचे कोणीच नव्हते, पण दुसरे पुण्याकडचे, नाशिककडचे, बाकी दुसऱ्या जिल्ह्यातले, जालना, औरंगाबाद, तिकडून नगरकडचे काही असे 100-150 लोक होतो आम्ही तिथे.
आणि जनसंघामध्ये त्यावेळेस अध्यक्ष कोण होते जनसंघाचे?
जनसंघाचे अध्यक्ष सुरुवातीला अटल बिहारी वाजपेयी होते आणि एक महाराष्ट्रामध्ये उत्तमराव पाटील होते, आणि याचे धुळ्याचे उत्तमराव पाटील वकील होते, ते अध्यक्ष होते.
तुमचा आणि अटल बिहारी वाजपेयींचा संबंध भरपूर आलेला आहे.
हा संघामुळे झालेला आहे.
बरं, का आता तुमच्या आयुष्यात असं काय आठवण काय अटल बिहारी वाजपेयी आणि तुमची?
अशी काय नाही, त्यांच्या बाजूला त्यांचा जो कार्यक्रम व्हायचा औरंगाबादला, तर मी जिल्हा अध्यक्ष होतो, त्यामुळे त्यांच्या बाजूला मला बसायला जागा होती. त्यामुळे माझा एक फोटो काढलेला आहे, तर त्या फोटोमध्ये मी अटलजीच्या बाजूला बसलेलो आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या माणसाच्या बाजूला आपलं बसायला मिळावं ही मोठी भाग्याची गोष्ट होती.
तुम्ही आमदार होते, आमदार किती वर्ष होते?
2 वर्ष, हे 48 ते 49 50. काय झालं नंतर इंदिरा गांधी सस्पेंड होती, तिने पुन्हा निवडणुका लढवल्या आणि त्या निवडणुकीमध्ये ती जिंकून आली आणि तिची मेजॉरिटी आली. आणि मग तिने काय केलं की हे सरकार जे होतं दुसरं हे बरखास्त करून टाकलं. तर त्या बरखास्त म्हणजे मी 2 वर्षाचा आमदार राहिलो.
तुम्ही पुलोदच्या काळात तुम्ही आमदार होते ना?
हो हो.
बरं, शरद पवार मुख्यमंत्री झाले आणि तुम्ही त्यावेळेस आमदार होते.
हो हो. आमदार होतो. हो.
बरं, त्या काळाबद्दल काही तुमच्या मनात काही आठवणी?
काही सांगता येणार नाही तसं आता. म्हणजे आठवण घालण्यासारखं नाही. मी आमदार होतो, फक्त जायचो विधानसभेमध्ये राहायचो आणि यायचं, एवढंच काम होतं. बाकी विशेष काही काम केलं नाही.
तुमचं संपूर्ण आयुष्य RSS Jansangh असंच गेलेलं आहे.
असंच असंच असंच.
आता तुम्ही मागे वळून पाहताना तुम्हाला काय वाटतं?
काय सगळं आपण जे केलं ते मोठं योगायोगाने घडलं, परमेश्वर कृपेनं घडलं. कारण मी काम करताना कधी मागं पाहिलं नाही की आपली काही अडचण आहे, काही आपल्याला नुकसान होऊ राहिलं, हे नाही काही. संघाचं काम करायचं म्हणजे अगदी रात आणि दिवस. संघाचं शिबिर देखील मी आमच्या गावामध्ये घेतलेलं 1 वर्ष. आणि त्यामुळे त्यावेळेला उत्तमराव पाटील आणि जिल्ह्याचे प्रांताचे अध्यक्ष होते ते, त्यांचं नाव विसरलो मी आता, नगर याचे नागपूरचे, ते तिथल्या कार्यक्रमाला आले होते. आणि मग त्यांना घरी नेऊन जेवून घातलं. तर योगा असा की त्याने म्हणजे कार्यकर्ते काय यांना घरी जेवून येऊन जेवून घाला पाहिजे, मग त्यासाठी वेगळा स्वयंपाक केला आणि त्याने ते वाढला. तर त्यांच्या घरात म्हणजे अरे सगळ्याकरता काय केलं होतं ते मला वाढ, आणि ते होतं आमच्याकडे. पण मी म्हणलं ते साहेब ते संपलं सगळं, आमच्याकडे काय नाही राहिलं शिल्लक, हे तुमच्यासाठी केलं एवढंच आहे, असं सांगून त्यांना ते धकून घेतलं होतं. आणि त्यांची इच्छा होती पण संघाचा स्वयंसेवकाची जेवण वाढलं तुम्ही तेच मला द्या. पण त्यासाठी आता ते एवढे मोठे माणसं होते आणि सांगितलं होतं प्रचारकांनी की त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं करा.
तुम्ही किती गावांना त्यावेळेस किती शाखा सुरू केल्या असतील?
जवळजवळ 15-20 शाखा सुरू केल्या होत्या मी. इकडे लायगाव, खोडेगाव, पिंपरी, इकडे वरुड, असे बरेचसे गाव आहे. वरझडी, वडखा, करमाड, असे आजूबाजूला जे सगळे जी गावं होते जवळजवळ 5-25 गावांना शाखा सुरू केल्या.
बरं.
तिकडे लाडसावंगीपर्यंत जात होतो.
राजकारणातून तुम्हाला काय मिळालं?
कशातून?
राजकारणातून.
नाही, राजकारणातून आपल्या काही अपेक्षा नाही, कारण संघामध्ये असं होतं की काही अपेक्षा धरायच्या नाही, काम करत राहायचं. आणि त्यामुळे मला काही तशी अपेक्षा धरली नाही. त्यामुळे मी काही कुठं आग्रह धरला नाही की मला घ्या काय नाही नका घेऊ.
बरं, आताचं जे राजकारण चाललं आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, आताच्या राजकारणाचा माझा संबंधच राहिला नाही. त्यांचं काय करतात काय नाही त्यांचा काही संबंध ठेवला नाही माझा. आणि योगायोग एकदा असं झाला की माझ्या नावावर डिक्लेअर झालं होतं विधानसभेला लढण्यासाठी, माझं नाव लगेच तिथे यादी तयार झाली होती. पण दुर्दैव असं की आमचे तर दिनकरराव ते प्रचारक होते आणि ते औरंगाबादला होते आणि औरंगाबादला हरिभाऊ बागडे औरंगाबादला राहत होते. त्यामुळे त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था सगळी ते करायचे हरिभाऊ बागडे. तर त्यांनी मग ते त्यांचं नाव आग्रह लावून धरला की बा हा इथं राहतो रामभाऊ खेडेकर, कुठं जातो आपण, औरंगाबादला राहतो, खाण्यापिण्याची सगळी सोय करतो. आणि मग त्यांनी हरिभाऊ बागडेच्या नावाचा आग्रह धरला, माझं नाव कॅन्सल झालं आणि त्यांच्या नावानं तिकीट आणलं आणि ते निवडून आले मग.
आता तुमचा राजकीय काही संबंध नाही, पण आता सध्या नरेंद्र मोदी साहेबांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
नाही, फार चांगलं मत आहे, फार चांगलं काम करू राहिले नरेंद्र मोदी, फार चांगलं काम करू राहिले आणि पक्षही चांगलं काम करू राहिला. म्हणजे कुठं काही नाव ठेवण्यासारखं काही नाही आहे.
सखाराम पाटलांबद्दल म्हणजे सखाराम पाटील यांच्या विरोधात तुम्ही निवडणूक लढवली होती का?
हो हो.
ती कोणती निवडणूक होती?
जिल्हा परिषदेची.
मग त्या निवडणुकीत काय झालं?
त्या निवडणुकीत असं झालं की आता खरं म्हणजे ते मी पिंपरीला गेलो की त्यांच्याकडे जाऊन नेहमी भेटायचो, त्यांच्या पाय पडायचो. वडील माणसं होते, चांगले माणसं होते. पण निवडणूक ज्यावेळेला आली त्यावेळेला मग आता ते काँग्रेसचे होते आणि मी जनसंघाचा होतो, त्यामुळे मग मी त्यांच्याविरुद्ध फॉर्म भरला आणि ते त्यावेळेला बाबूकाकाच्या विरोधात, सखाराम पाटीलच्या विरोधात नाही आलो. सखाराम पाटील लोकल बोर्डाला उभे राहिले होते आणि त्यावेळेला गारखेड्याचे एक भावरा पाटील म्हणून चौधरी ते आमचे कार्यकर्ते होते, तर त्यांना मी त्यांच्या विरोधात उभं केलं आणि त्यांना सखाराम पाटलाच्या विरोधात लोकल बोर्डामध्ये निवडून आणलं. पंचायत समितीला मग मी उभं राहिलो. त्यावेळेला तिथले बाबू काका जोशी म्हणून होते, तिथले सरपंच होते पिंपरीचे, सखाराम पाटलाचे खास कार्यकर्ते होते. तर मग ते पंचायत समितीला उभे राहिले, मग मी त्यांच्याविरुद्ध पंचायत समितीला उभं राहिलो. आणि योगायोग असा की लोकांमध्ये जाऊन मी मोठ्या युक्तीने सांगितलं, बाबा हे मोठे लोक आहेत, आता मी आलो तुम्ही कुठं माझा हात धरता आणि माझं हे काम करा असं सांगेल तर सांगताल तुम्ही, पण तुम्ही त्यांना भेटू शकता का, तुम्ही त्यांना बोलू शकता का, ते तुमचं ऐकतील का, असं म्हणून सगळ्या लोकांची मतं बदलली होती. योगायोगाने असं ते कचनेर म्हणून गाव आहे, तिथे लमाण्याचे 7-8 तांडे आहेत, तर त्या लोकांनी मला फार सहकार्य केलं. आणि तिथे एक लमाणी होता, तर तो आता कार्यकर्ता होता, त्यामुळे मग मिळून मिसळून वागायचा, पण माझे त्याचे संबंध असल्यामुळे त्यांनी मलाच मतदान द्यायचं ठरवलं. आणि योगायोग असा की त्यांना मिळाले 63 मतदान आणि मला मिळाले 64 मतदान. केवळ एका मताने मी पंचायत समितीला निवडून आलो होतो बाबू काका जोशीच्या विरुद्ध.
अटल बिहारी वाजपेयी, गोपीनाथराव मुंडे, प्रमोदजी महाजन, जयसिंगराव गायकवाड या सगळ्यांबरोबर आलेला आहे. तर या सगळ्यांमध्ये तुम्हाला कोणते गुण तुम्हाला असे खूप तुम्हाला आवडीचे वाटायचे?
आणि त्यात काय झालं, मी जिल्ह्याचा अध्यक्ष असल्यामुळं आणि दौऱ्याला आले की माझ्याकडे यायचे, <clears throat> माझ्याकडे मुक्काम करायचे, जेवण खावण करायचे. जयसिंग गायकवाड, महाजन आणि मुंडे हे तिघे मित्र होते, हे याचे धारूरचे राहणार आहे. आणि त्यामुळे मग माझ्याकडे सगळी ती त्यांची व्यवस्था व्हायची, त्यामुळे ते मुक्कामाला माझ्याकडे राहायचे, जेवण खावण करायचे. अशा प्रकारे त्यांचे माझे संबंध वाढले.
बरं. आणि त्यात तुम्हाला गोपीनाथराव मुंडे यांचा कुठला स्वभाव जास्त आवडला? जयसिंगरावचा कुठला स्वभाव आवडला?
स्वभावाला काय, ते सगळे संघाचे संशोधक असल्यामुळे वागायला सगळेच चांगले होते, त्याच्यामध्ये काही बदल करता येत नाही. पण जयसिंगराव कसं शेतकरी माणूस होता, मराठी माणूस होता, तो जरा जास्त मिसळायचा, हे जरा थोडे कमी मिसळायचे.
बरं. बरं बरं बरं.
आणि प्रमोद महाजनचं दुर्दैव असं की तो खरं म्हणजे त्याची इतकी योग्यता होती, इतकी हुशार होता की तो मुख्यमंत्री झाला सगळ्या वेळेला, पण त्याच्या भावाने त्याला गोळी घालून मारून टाकलं.
आता या नवीन पिढीच्या राजकारण्यांना तुम्ही काय सांगाल?
ते नवीन पिढीच्या राजकारणामध्ये काय, आता मी राजकारणात काही भाग घेत नाही, त्यामुळे आता ते सगळं मोदीच्या याच्यावरती सगळं चालतं, त्यामुळे चाललं ते सगळं चांगलं चालतं. त्यामुळे माझा प्रत्यक्ष संबंध कोणाशीच नाही आता, कार्यकर्त्याशी कोणाशी माझे संबंधित नाही आणि मी त्यांच्याकडे कधी जात नाही.
बरं, आता तुम्ही नव्वदीत आहात आणि अगदी ठणठणीत प्रकृती आहे, तर तुमच्या प्रकृतीचं तसं रहस्य काय आरोग्याचं?
हो. आरोग्याचं रहस्य असं आहे की मी, माझे वडील जे होते त्यांनाही व्यायामाचा नाद होता आणि ते लहानपणापासून मला व्यायाम शिकवत होते. पण योगायोग असं की मी RSSमध्ये आलो आणि RSSमध्ये शाखेवरती खेळणं, हे करणं, व्यायाम करणं, हे याची त्याची गोडी लागून गेली मला. आणि संघाच्या सगळे कार्यक्रम मी करत गेलो. संघाचं पहिलं वर्ष, द्वितीय वर्ष, तृतीय वर्ष हे ते मी तिन्ही नगरला जाऊन केलेली आहे आणि त्यामुळे शरीराला एक आवड लागून गेली आणि ती मी अजून तशीच चालू ठेवलेली आहे. केवळ संघामुळे माझी जी प्रकृती आहे ती केवळ संघामुळे असं समजायला काही हरकत नाही, कारण व्यायाम तर करतोच, पण खाणं पिणं सगळं पद्धतशीर वेळच्या वेळेवर आणि नेमकं आहे. आपल्याकडे काय काय मी खान झोपा, मी तसं करत नाही. नेमकं जेवण, एकच चपाती खातो सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी एक चपाती खातो. याच्या आणि मध्ये थोडंसं मग 3-4 वाजता काहीतरी इतर पदार्थाचं काही खातो मध्ये, काही फळफळा म्हणा, काही हे म्हणा.
तुम्हाला RSSची जी प्रार्थना आहे ती पाठ आहे?
हो, हां, पाठ आहे मला, पण ते आता किती म्हणता येईल मला काही सांगता येत नाही आता, कारण म्हणत राहिलं नाही.
जरा म्हणून.
नमस्ते सदा वत्सले मातृभूमी त्वया हिंदुभूमी सुखं वर्धितोहं महामंगले पुण्यभूमी तुदर्थे पतत्वेशकायो नमस्ते नमस्ते.